तसं हेच आहे.
उबाठा गटाच्या वतीने हिंगोलीत नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी काल दोन दिवसापूर्वी मोठी रॅली निघाली. त्या दरम्यान संतोष बांगर यांनी थेट यांच्यावर आरोप अ, खा खासदार साहेब आरोप केला होता की ते आमच्या सेनेमध्ये येणार आहेत. आपल्यासोबत अ, अ, संदेश देशमुख साहेब आहेत, आपले जिल्हा प्रमुख साहेब, काय आरोप आहे, आपण काय सांगशाल?
आमदार संतोष बांगर यांना हमेशा टी व्हीवर येण्याची सवय लागलेली आहे. मग असे बाष्कळ बडबड ते सातत्याने करत असतात. खासदार साहेबांना आपली स्टेटमेंट दिलेली आहे, तरी पण आपण विचारल्यामुळे मी सांगू इच्छितो की आमदार संतोष बांगरच लवकरच दुसऱ्या पक्षात जातील. त्यांनी स्वतःच्या पक्षाचे बी फॉर्म राष्ट्रवादीच्या आमदाराकडे दिले असं त्यांच्या संपर्क प्रमुखांना सांगितले. आणि परिस्थिती तुम्ही पाहत असाल की सगळेचे सगळे शिंदे सेना त्यांनी ते वसमतमध्ये राजू नवघरेच्या पायाखाली लोळवली, तिथं कोणाला तिकीट दिलं नाही. त्या कॅतमवारसारख्या मोठ्या माणसाची तिथं माती केली. मुंदडा साहेबासारख्या मोठ्या माणसाला विश्वासात न घेता त्या ठिकाणी फक्त चार जागा उभ्या केल्या आणि साटलोट्याचं राजकारण सातत्यानं संतोष बांगर करत असतात. त्यांनी आमच्या खासदाराबद्दल बोलण्या इतकी त्याची पात्रता नाही, कारण की परिस्थिती तुम्हाला माहिती आहे या जिल्ह्यामध्ये काय आहे ते, की कोण कसं आहे काय नाही काय आहे ते. आणि असे बिनबुडाचे आरोप करून त्या ठिकाणी प्रकाश झोतात येण्याचं काम ते सातत्यानं करत असतात. माझी त्यांना विनंती आहे की आपण लोकशाही मार्गाने निवडणूक लढा आणि लोकांच्या पाया, खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे लोकांचे पाये धरा, असं करून निवडणूक लढा. आणि आगे आगे हो, हो देखो होता है की अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हिंगोली जिल्ह्यात, हिंगोली शहरामध्ये काय परिस्थिती झाली तुम्ही सगळेजण पाहिले. आमची रॅ-, रॅली किती भव्य निघली. ज्या दिवशी रॅली भव्य निघली आदरणीय विनायकांना भिसे यांची, त्या दिवशीपासून त्याची झोप उडालेली आहे.
खासदार साहेब स्वतः म्हणले की संतोष बांगरच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. आपण बोला, काय सांगशाल?
नाही, त्या दिवशी आता भाऊन सांगितलं की रॅली आमची एकदम जबरदस्त निघली आणि आमचे तीन चार पक्ष आमच्या सोबत आहेत इथं शहरामध्ये, त्याच्यामुळं निवडून यायचा काही प्रश्नच नाही. हम्म?
काय आता आपला झेंडा लागेल का मग नगरपालिका?
अरे शंभर टक्के हो, काय विषय आहे का?
अच्छा,
शंभर टक्के लागणार. हा,
नाही, आता तुमची तुमची जी शिवसेना आहे, कुठली शिवसेना आहे?
अरे उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेना आहे, तुम्हाला माहीत नाही का राव? हा, सगळ्याला माहित आहे ना. आताच सांगितलं की खासदार साहेब आम्ही जे सीट निवडून आणली लोकसभेची, चांगल्या मताने निवडून आणलेली आहे आणि विधानसभेत सुद्धा आमचा थोडासा मतानं पराभव झालेला आहे. त्याच्यामुळे निवडून यायचा काही प्रश्न नाही. लोकांच्या सगळ्या मनामनात मशाल आहे.
आमदार बांगर म्हणाले की खासदार साहेब आमच्या पक्षामध्ये लवकर येतील. तुम्ही क- शिवसेना जवळून बघता, काय सांगशाल?
या ठिकाणी आपण बघत आहात ही नगर परिषदची रणधुमाळी चालू झालेली आहे. कोण काय व्यक्त वक्तृत्व व्यक्त करते, आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आमचे खासदार लोकप्रिय खासदार आहेत आणि खानदानी राजकारण करणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांचे वडील आमदार होते, ते सुद्धा आज या ठिकाणी लोकसभेचं नेतृत्व करतात. ते सक्षम आहेत. कोण काय बोलते आम्ही त्याला मायने होत नाही. या ठिकाणी आमची महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी सोबत आहे. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेचा हा शिवसैनिक, एक रांगडा शिवसैनिक या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा या ठिकाणी उद्धव साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी शिवसेनेचा झेंडा या ठिकाणी नगर परिषद फडकल्याशिवाय राहणार नाही. यात कुठल्याही प्रकारची ती मात्र शंका नाही.
तर हे होते उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे कट्टर कार्यकर्ते. यांनी सांगितलं की सं- संतोष बांगर फक्त टी व्ही चॅनलवर झळकण्यासाठी किंवा वेगळं करण्यासाठी ते अं, नामांकित असतात. मात्र खरं जर बघितलं तर येणारी नगरपालिका हिंगोलीची आणि त- तिन्ही तालुक्याची हे उद्धव बाळासाहेब ठाकरे हेच यांचाच निर्णय लागला असं यांनी सांगितलं. Sudhakar Wadhave, महाराष्ट्र चोवीस न्यूजसाठी हिंगोली.